आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गणेश चतुर्थी स्पेशल तांदळाच्या उकडीचे मोदक. ह्या मोदकामध्ये मी अजिबात तुपाचा वापर केलेला नाहीये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी एक नारळ फोडून घेतलेला आहे. ह्या नारळाचे मी साल काढून घेणार आहे. तुम्हाला जर नसेल काढायचे, तुम्ही नाही काढले तरी असाच नारळ हा तुम्ही घेऊ शकता. ह्या अशा प्रकारे मी नारळाचे साल काढून घेत आहे. सर्व नारळाचे साल काढून इथे मी हा नारळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा ना ह्या नारळाचे आपल्याला छोटे छोटे पीस करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे पीस करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे नारळ कापून घेऊयात. संपूर्ण एक नारळ इथे मी काप कट करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही हा नारळ खिसून घेतलात तरी चालेल, पण मिक्सरला वाटल्यानंतर आपल्याला लगेच हे बारीक करून मिळतं, त्यामुळे मी हे मिक्सरला वाटलेलं आहे. नारळ वाटून झाल्यानंतर हे आपल्याला एक कपाच्या साहाय्याने मोजून घ्यायचे आहे. हे जवळजवळ दोन कप झालेले आहे. आता आपल्याला मोदकासाठी सारण तयार करायचे आहे. इथे मी तुपाचा वापर केलेला नाहीये, त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घालते आणि हे आपण वाटून घेतलेलं खोबरं घालूयात. मीडियम गॅसवरती आपल्याला हे दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं हे मी खोबरं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक कप आपण गूळ घालूयात. इथे मी गूळ कट करून घेतलेला होता, तो मी यामध्ये घालते. मध्यम आचेवर आपल्याला हे गूळ विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं हे सारण आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही. आपल्या हे मोदकामध्ये छान असं घट्ट असेल तर छान बसतं.
आणि आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात आणि हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर यामध्ये छानपैकी मिक्स झालेलं आहे. आपलं सारण तयार आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. ज्या कढईमध्ये मी सारण तयार केलेले तीच कढई मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन कप आपण पाणी घालून घेऊया आणि अर्धा चमचा मीठ घालूया आणि एक चमचा तेल. मीठ विरघळेपर्यंत हे पाणी आपण ढवळून घेऊया. आणि आता हे पाणी आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. पाणी बॉईल झाल्यानंतर यामध्ये मी दोन कप तांदळाचे पीठ घालून घेते. पीठ आपण टाकण्यापूर्वीच गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवरच ठेवायची आणि हे पीठ छान आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. फक्त हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता माझे पीठ पाण्यामध्ये छान असे मिक्स झालेले आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता उकड छान मुरलेली आहे पाण्यामध्ये. आणि आता आपण हे एका परातीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ही उकड आपल्याला गरम असतानाच हाताने मळून घ्यायची आहे. हळूहळू आपण हे एकजीव एकत्र करून घेऊया. जसं आपण पिठाचा गोळा करतो तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे उखड मळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा एक गोळा तयार केलेला आहे मी. आता या उकडीतनं थोडासा गोळा मी वेगळा करून घेते आणि हे हा गोळा मी परत पाटावरती थोडा वेळ असा मळून घेणार आहे.
अशा प्रकारे मी उकड मळून घेतलेली आहे आणि यातील थोडासा गोळा मी बाजूला घेऊन हाताच्या साहाय्याने हे मी गोल करून घेते. आता आपण ह्या गोळ्याची छान अशी दोन्ही अंगठ्याने अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने अशी पारी तयार करून घ्यायची आणि मग आपल्याला तीन बोटांचा वापर करून अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही असे प्लेन मोदकही बनवू शकता, पण मी इथे थोड्याशा पाकळ्या काढलेल्या आहेत आणि यामध्ये पुरेसं पुरेसं सारण भरून हे आपण व्यवस्थित पॅक करून घेऊयात मोदक. हा तुम्ही बघू शकता, तुम्हाला कोणत्या आकाराचा मोदक हवा त्या आकाराचा तुम्ही इथे मोदक बनवू शकता. आता आपण मोल्डमध्ये कसं मोदक बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं पीठ काढून घेते. ह्याचा आपण गोल असा गोळा तयार करून घेऊया. इथे मी मोल्ड घेतलेला आहे. या मोल्डला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एक अशा प्रकारची कांडी येते, त्याने आपण हे कव्हर करून घेऊया आणि यामध्ये हा जो गोळा तयार केलेला तो घालून आपण हा अंगठ्याच्या साहाय्याने थोडे थोडे, जर पीठ तुमच्या हाताला चिकटत असेल तर तुम्ही तेल किंवा पाणी वापरून हे व्यवस्थित असं मोल्डमध्ये पसरवून घ्यायचं. जितकं तुम्हाला पातळ करा पातळ करता येईल तेवढं पातळ हे करायचं आणि यामध्ये थोडंसं सारण भरून यावरती अजून थोडेसे पीठ घालून हे आपण व्यवस्थित पॅ कव्हर करून घेऊयात. आपलं हे सारण बाहेर येऊ नये त्यासाठी हे व्यवस्थित असं आपण कव्हर करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मोदक छान आपलं क तयार आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व मोदक तयार करून घेऊ शकता. आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. यासाठी इथे मी एक कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेते आणि यावर आपल्याला झाकण ठेवून हे पाणी थोडा वेळ बॉईल करून घ्यायचं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे. यावरती एक चाळणी ठेवायची आहे.
एक चाळणी ठेवून यावरती तुम्ही एक एखादा सुती पातळ कपडा किंवा केळीचं पान घेऊ शकता. मा-, मी इथे केळीचं पान घात-, घेतलेलं आहे. यावरती थोडेसे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे, कारण आपले मोदक याला चिकटू नयेत म्हणून. आणि यावरती आपले जेवढे मोदक बसतील तेवढे मोदक असे ठे-, अशा प्रकारे ठेवून घेऊयात. आणि इथे मी नारळाचे दूध दोन चमचे कोमट गरम करून त्यामध्ये मी केसर भिजत घातलेला, ते इथे मी थोडे थोडे दोन दोन थेंब यामध्ये यावरती मी घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त केसर घातलं तरी चालेल. यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर ठेवायची. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण एकदा मोदक चेक करून घेऊया. तयार आहेत आपले मोदक. त्याला तुपाचा अजिबात वापर न करता हे मोदक मी केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान हे मोदक मोदक झालेले आहेत आणि चवीला सुद्धा हे खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. या गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.